नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. कर्मवीरांच्या एकशे एकविसाव्या जयंतीनिमित्त डॉक्टर जगदाळे मामा hospital ने जपला वसा आणि वारसा रुग्णसेवेचा. शिक्षण आणि आरोग्य सेवा क्षेत्रात क्रांतिकारी कार्य करणाऱ्या निवृत्ती गोविंद जगदाळे यांना समाजाने कर्मवीर केले, मानद डॉक्टरेट दिली आणि ते आपल्या सर्वांचे आधारस्तंभ मामा झाले. अशा या थोर मामांच्या एकशे एकविसाव्या जयंतीचे औचित्य साधून या hospital ने एकशे एकवीस गरजू रुग्णांच्या angiography चाचण्या करण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. सुमारे चाळीस कोटी रुपयांचे अंदाजपत्रक असलेल्या महत्वाकांक्षी ट्रॉमा युनिटमधील हृदयविकार उपचार विभागाचे मुख्य शल्यकर्मी डॉक्टर आदित्य साखरे यांच्या नियोजन आणि योगदानातून या चाचण्या होत आहेत. या चाचण्यातील निष्कर्षानुसार angioplasty शस्त्रक्रिया केल्या जातात. या शिबिराची भूमिका मांडताना डॉक्टर आदित्य साखरे यांनी ग्रामीण भागात हृदयविकारग्रस्त रुग्णांना वाजवी दरात निदान व उपचार सेवा उपलब्ध व्हाव्यात या उद्देशाने या शिबिराचे संयोजन केले असल्याचे सांगत शस्त्रक्रियाबाबतचे गैरसमज दूर करण्याची गरज व्यक्त केली आहे.
घेतल्यानंतर मी लगेच कार्डिओलॉजिस्ट म्हणून जगदाळे मामा hospital मध्ये रुजू झालो. तर कॅथलॅबचे उद्घाटन झाले ते एक ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी जगविख्यात कार्डिओ कार्डियाक सर्जन विवेक हस्ते उद्घाटन झाले. तसेच कार्डिओलॉजी डिपार्टमेंटला आतापर्यंत विवेक जावळी सर, नंतर ओमराजे निंबाळकर साहेब, त्यानंतर सचिन उंबासे सर, तसेच अशा भरपूर विख्यात फडणवीस साहेब यांनी आतापर्यंत भेट दिलेली आहे आणि त्यांनी आपल्या कार्डिओलॉजी विभागाचे खूप खूप कौतुक केलेले आहे की Barshi सारख्या थर्ड टायर सिटीमध्ये सुद्धा असे भव्य दिव्य डिपार्टमेंट आहे, त्याबद्दल त्यांनी खूप कौतुक केलेले आहे. तर हे झाले कार्डिओलॉजी डिपार्टमेंट बद्दल. पण आपला आपला विभाग हा खेड्यातला विभाग आहे, मोस्टली आपला ट्रेन हा खेड्यातून असतो. तर कार्डिओलॉजी विभाग हे पूर्ण नवीन होता आपल्या भागातील लोकांसाठी, कारण की त्यांना वाटत होते की heart अटॅक आला म्हणजे पेशंट गेला, मेला म्हणजे पेशंट. पण आता एवढी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आलेली आहे की पहिला ऐंशी टक्के नव्वद टक्के लोक त्यांना योग्य ट्रीटमेंट मिळत नव्हती म्हणून heart अटॅकचे पेशंट मरत असतात. पण जर त्यांना योग्य वेळी योग्य ट्रीटमेंट मिळाली तर नव्याण्णव टक्के लोक heart अटॅकचे हे जगू शकता आणि ते नॉर्मल राहू शकतात. तर मेन प्रश्न त्यावेळेस Barshi मध्ये जेव्हा कॅथलॅब नव्हती त्यावेळेस पेशंटला इमिजिएटली सोलापूरला शिफ्ट करायला लागायचे आणि जसं जगताप सरने सांगितलं की पन्नास ते साठ टक्के लोक सोलापूरपर्यंत पोहोचत नव्हते, ते त्याच्या अगोदरच त्यांचा मृत्यू व्हायचा.
तर हे डिपार्टमेंट उभारल्यामुळे अशा लोकांची खूप खूप अशी सोय झालेली आहे. तर हे झाले सोयीबद्दल. त्यानंतर लोकांना अजूनही असं वाटतंय की angiography म्हणजे खूप मोठं ऑपरेशन आहे, angioplasty म्हणजे खूप मोठं ऑपरेशन आहे आणि हे ऑपरेशन केल्यानंतर माणूस अधू राहतो, तो आपल्या जुन्या क्रिया करू शकत नाही. तर हा जा हा जो गैरसमज आहे तो गैरसमज कसा टाळायचा, तर त्याच्यासाठीच यादव सरांबरोबर आम्ही डिस्कशन केलं, मंडळांच्या ह्यांच्याबरोबर डिस्कशन केलं की हा गैरसमज कसा टाळायचा. तर त्याच वेळेस जगदाळे मामांची एकशे विसावी जयंतीचा कार्यक्रम, आयोजनाचा कार्यक्रम चालू होता. तर त्यावेळेस ठरवलं की मग आपण मोफत शिबिर घेऊ angiography चं. angiography angioplasty केल्यानंतर मान पेशंट हा रेग्युलर आपले वर्क करू शकतो. जे गैरसमज असतो की वजन उचलायचं नाही, चालायचं नाही, असलं काही सुद्धा नसतंय. नॉर्मल जो angioplasty व्हायच्या अगोदर जे काम करत होता तो काम तो मॅक्सिमम पंधरा दिवस ते एक महिना रेस्ट आवश्यक आहे. त्याच्यानंतर तो त्याचे सर्व काही काम योग्यरित्या करू शकतो. आणि नंतर angiography कोणी करावी, फक्त heart अटॅक वाल्या प्रत्येक पेशंटने angiography करणं गरजेचं आहे. तसेच ज्यांना दम लागतो, पाय सुजता, सतत खोकला राहतो, किती ट्रीटमेंट घ्या पण खोकला काय कमी होत नाही. नंतर ज्यांचं हृदयाचं पंपिंग कमी आहे, ज्यांना चक्कर येते, तर अशा पेशंटनी angiography करून घेणं महत्वाचं आहे. तसेच ज्यांना बीपी शुगर आहे अशा पेशंटनी ऍटलिस्ट वर्षातून एकदा angiography नाही पण इको म्हणजे हृदयाची सोनोग्राफी आणि स्ट्रेस टेस्ट म्हणजे ट्रेडमिल टेस्ट वर्षातून एकदा करून घेणं महत्वाचं आहे. हे सर्व आपण करतो तो heart अटॅक येऊ नये म्हणजे प्रिव्हेन्शन प्रिव्हेन्शनसाठी करून घेणं महत्वाचं आहे. तर angioplasty म्हणजे हृदयाचीच angioplasty नाही, हृदय आपल्या कार्डिओलॉजी विभागामध्ये आतापर्यंत जवळपास वीस ते पंचवीस मेंदूमध्ये angioplasty, मेंदूला जाणाऱ्या रक्तवाहिनीमध्ये angioplasty झालेली आहे गोडगे सरांच्या मार्गदर्शनामध्ये. तसेच एक चार दिवसापूर्वीच एक पेशंट होते की त्यांना आठ बीपीच्या गोळ्या चालू होत्या, तरी पण बीपी एकशे ऐंशी एकशे नव्वद राहत होता. तर याचं एक कारण असतं की किडनीला म्हणजे आपल्या किडनीला जाणाऱ्या रक्तवाहिनीमध्ये ब्लॉक असू शकतो. मग जेव्हा मी त्यांची किडनीच्या रक्तवाहिनीची angiography केली त्याच्यामध्ये जवळपास नव्याण्णव टक्के ब्लॉक होता. तर मग त्यानंतर पेशंटला काउन्सिलिंग करून आपण त्या रक्तवाहिनीमध्ये अँजिओप्लास्टी स्प्रिंग टाकली आणि ते पूर्ववत केली. तर लगेच दोन दिवसामध्ये ज्या त्यांच्या आठ गोळ्या चालू होत्या त्या आता दोन वर आलेल्या आहेत फक्त. आणि मला शुअर आहे की एक दोन तीन महिन्यानंतर ते पूर्णपणे गोळ्या बंद होऊन जातील. तर फक्त angioplasty नाही तर मेंदूची angioplasty, किडनीची angioplasty, तसेच पेसमेकर. आजच आपण जे हृदयाचे ठोके वाढतात तर त्याच्यासाठी एक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आणि ट्रीटमेंट आहे, म्हणजे इलेक्ट्रोफिजिओलॉजी स्टडी आणि रेडिओ फ्रिक्वेन्सी ॲब्लेशन. ह्या पूर्वी ह्या करण्यासाठी सोलापूर पण नाही होतं, पुणे किंवा मुंबईला जावं लागत होतं या पेशंटला. तर आता आपल्या जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये इलेक्ट्रोफिजिओलॉजी स्टडी आणि रेडिओ फ्रिक्वेन्सी ॲब्लेशन सुद्धा उपलब्ध आहे. आजच आपण एक त्याचे शिबिर आयोजित केलेले आहे आणि जवळपास सात ते आठ पेशंटचे आज आपण ट्रीटमेंट करणार आहोत.
यावेळी या शिबिरांतर्गत आपल्या नातेवाईकांवर उपचार झालेल्या रुग्णांनी आपले प्रातिनिधिक मनोगत व्यक्त केले.
जगदाळे मामांनी ज्या Barshi मध्ये शिक्षण आणि आरोग्य या दोन गोष्टीवर काम केलं आहे ते मला वाटतं जगामध्ये अशा खूप कमी ठिकाणी असेल. एकोणीसशे एकतीस किंवा पस्तीसच्या काळात श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली आणि शिक्षण देता देता विद्यार्थ्यांच्या श्रमदानातून आणि लोकवाटातून ह्या hospital ची सुरुवात झाली. आणि माझ्या भावाने सुद्धा या hospital साठी ज्या विटा आहेत त्या श्रमदानातून केल्या आहेत. आणि आज मला अभिमान वाटतो की माझ्या आईचं दोन दिवसापूर्वीच heart अटॅक आला होता आणि एका खाजगी दवाखान्यामध्ये आम्ही ॲडमिट केलं होतं. तिथल्या डॉक्टरने सांगितलं दोन तीन दिवस आपण स्टेबल करू आणि नंतर angiography करून नंतर निर्णय घेऊ. परंतु माझ्या भाच्याला या hospital च्या सगळ्या एम आर असल्यामुळं संपूर्ण माहिती होती आणि साखरे सरांचा तो वर्गमित्र असल्यामुळे त्याने सांगितलं मला फोन, मी पुण्याला होतो की मामा आपण तिकडे घेऊन जा, ठीक आहे म्हणलं. आणि आल्यानंतर angiography केली, ब्लॉक आहे सांगितलं, ब्लॉक केले, काढले आणि फीस ॲडव्हान्स जे असते ते म्हणले पन्नास भरता का, म्हणलं हो ठीक आहे, माझी तयारी होती, का कमी असतं कमी भरू शकता सांगितलं. म्हणजे सर्वसामान्य कुटुंबातील ज्यांची आर्थिक स्थिती कमी आहे अशा लोकांची, ज्याचं ज्ञान कमी आहे अशा लोकांना सुद्धा या ठिकाणी अतिशय घरच्याप्रमाणे डॉक्टर आणि सर्व नर्सिंग स्टाफ सेवा देतात.
या शिबिराच्या उद्घाटन समारंभाच्या कार्यक्रमात धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शुभेच्छापर ऑनलाईन मनोगत व्यक्त केले.
जगदाळे मामा hospital आणि शिक्षण संस्थेचे आलेले सर्व पदाधिकारी, सर्व डॉक्टर यांचा मी एकशे एकवीस त्या पेशंट आहेत त्यांचा angiography आपण या ठिकाणी करू शकलो. आणि मला विशेष अभिनंदन करणार डॉक्टर आदित्य साठे यांनी angiography केली आहे, त्यांचं मी विशेष अभिनंदन करेल की आपल्याला आहे तर आपल्याला तर बार्शीसारख्या ठिकाणी अवेलेबल होते आणि एकदम आहे की मला वाटतं एकशे एकवीस पेशंटची गरजू आहेत, त्यांची आर्थिक क्षमता नव्हती. आपल्याला माहिती आहे आजकाल हे heart अटॅक आणि आपल्या heart रिलेटेड जे आजार आहेत, वाटतं की जगदाळे मामांनी जे काम केलं त्याच्यामुळे एवढी मोठी संस्था या ठिकाणी येऊ शकली. कारण angiography असेल किंवा इक्विपमेंट आणि त्याला लागणारे doctors ते सहजासहजी इतक्या छोट्या ठिकाणी अवेलेबल होत नाही. आणि माझे मी स्वतः सातारा लेवलला आहे, तर वाटतं ते सातारा शहरात सुद्धा कार्डिओलॉजिस्ट बऱ्याच वेळा बाहेरून येतात, पुण्यातून वगैरे येतात. आता त्यामुळं बार्शीसारख्या ठिकाणी त्याचा फायदा आमच्या धाराशिवच्या लोकांना सुद्धा होतो. तर मला वाटतं की जगदाळे मामांनी जे कार्य केलं त्याच्यामुळं हे आपल्याला एवढं मोठं सेटअप या ठिकाणी घेत आला आणि ते सेटअप आल्यामुळं त्यांचं संस्थेचं जे कार्य आहे या ठिकाणी लोकांना सुद्धा वाटतं की आपण इथं या ठिकाणी काहीतरी सोसायटी, त्या हिशोबानं मला वाटतं की डॉक्टरांनी सुद्धा एक आपल्या तालुक्याच्या ठिकाणी येऊन या ठिकाणी आपण सेवा देत आहे. तर आलेले जे सर्व पेशंट आहेत त्यांचं मी अभिनंदन करतो आणि आपल्या संस्थेचे जे अध्यक्ष आहेत यादव साहेब, मेडिकल सुपरिटेंडंट जगताप साहेब, सर्वांच्या टीमला मी खूप शुभेच्छा देतो की आपण वेळोवेळी की जरी डॉक्टर ते बऱ्यापैकी या ठिकाणी तुमच्यावर फॅसिलिटी अवेलेबल होतात आणि गरजू आपले जे पेशंट आहेत त्यांना सुद्धा एकदम किफायतशीर दरामध्ये, त्याला मला मला तर वाटतं की एखादा आपण पब्लिक hospital जसं असतं त्या पद्धतीने आपल्या hospital चं काम चालतं. तर मी पुन्हा एकदा पूर्ण जी टीम आहे आणि त्यात मला वाटतंय की कार्डिओलॉजी आणि angiography करण्यासाठी एक जो सुद्धा स्टाफ असतो आपला, नर्सिंग स्टाफ असेल किंवा जो इतर तुमचा जो स्टाफ आहे तो सुद्धा त्याचे प्रशिक्षित लागतो. त्यांचं मला मला वाटतं की नवीनच तुम्ही साधारणतः गेल्या एक दोन तीन वर्षामध्ये जे सुरू केलेलं युनिट जे आहे ते आता सुरू झालेलं आहे आणि त्याला लाभ आपल्या सर्वच आपल्या ज्या Barshi आहे, धाराशिव आहे, बीड आहे, आसपासच्या सर्व नागरिकांना याचा फायदा होत आहे. पुन्हा एकदा जे जे जगदाळे मामा hospital आणि शाळा त्यांची पूर्ण जी टीम आहे त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. ते मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
अध्यक्षीय समारोपामध्ये hospital चे chairman doctor B Y Yadav यांनी लोकसहभागातून ट्रॉमा युनिट साकारल्याचे सांगत आगामी वर्षात hospital मध्ये ओपन heart सर्जरी युनिट सुरू करण्याचा मानस व्यक्त केला.
जवळजवळ एकोणपन्नास आठ एकोणीसशे पंच्याहत्तर म्हणजे जवळजवळ अठ्ठेचाळीस वर्षापूर्वी हे सुरू झालेलं hospital, याची कल्पनाही मला किंवा कुणालाच त्या काळात नव्हती की जगदाळे मामा hospital मध्ये ह्या सुविधा होतील. परंतु या ठिकाणच्या लोकांच्या सहकार्यामुळं आणि सर्व रुग्णांच्या विश्वासाला पात्र राहून काम करणाऱ्या इथल्या कन्सल्टंटच्या विश्वासावर या hospital ची प्रगती होत गेली आणि वेगवेगळे डिपार्टमेंट्स होत गेले. त्यातलं विशेष म्हणजे आपण या ठिकाणी जे ट्रोमा युनिट जवळजवळ चाळीस कोटीचं ट्रोमा युनिट मनामध्ये करायचं ठरवलं होतं आणि तिजोरी खजिनदार आपल्यासमोर शितोळे सर बसलेले आहेत, तर त्यांची खजिना नेहमी मोकळा असायचा की यामध्ये थोडे पैसे त्याच्यात आहेत, याची बिलं द्यायची आहेत, बऱ्याचशा वेळेला सिमेंटचे एवढे बिल थकलेलं आहे असेच असायचे किंवा कधी असं काही नसायचं की आपल्याकडे आता खूप पैसे साठलेले आहेत आणि तुम्ही काही पण प्रोजेक्ट घ्या. परंतु अशा परिस्थितीमध्ये मामांनी एक शिकवलं होतं किंवा तुम्ही काम करत राहा आणि लोकांना आपलं एक सांगत चला की असं असं करायचं आहे. लोकसहभागातूनच ही शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ उभा राहिलेले आहे. त्याच धर्तीवर हे चाळीस कोटीचं जवळजवळ ट्रोमा सेंटर उभा करायचा आमचा प्रयत्न गेली सात आठ वर्षापासून आहे. खूप वेळ लागला, परंतु परवाच फडणवीस साहेब आले होते पाहायला, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री. ते अनऑफिशियली पहा पहा म्हणलं काय आमच्या अडचणी त्या, तर त्यानंतर लिफ्टमध्ये बसून सगळं साखरे सरांची कॅथलॅब बघून आल्यानंतर लिफ्टमध्ये विचारलं त्यातलं महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं किती कॉन्ट्रीब्युशन आहे, तर मी म्हणलं सर आतापर्यंत एक वीटसुद्धा महाराष्ट्र गव्हर्नमेंटची नाही, हे सर्व लोकसहभागातून आम्ही प्रयत्न करून उभा केलेला.
यावेळी संस्थेचे खजिनदार जयकुमार शितोळे, hospital चे superintendent doctor R V Jagtap, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप पाटील, मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर किशोर गोडगे, प्रशासकीय अधिकारी ढगे आदी उपस्थित होते. आभार प्रदर्शन प्राध्यापक किरण गाडवे सर यांनी केले.
जगदाळे मामा hospital या पुढच्या वर्षी सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरं करत आहे आणि त्या निमित्त आज जागतिक प्रमाणक म्हणजे डब्ल्यू एच ओचे जे hospital साठीची प्रमाणक आहेत त्या पद्धतीनं जगदाळे मामा hospital मधले ट्रॉमा युनिट आणि सेंट्रल I C U याच्या माध्यमातून
कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांच्या एकशे एकविसाव्या जयंतीच्या निमित्तानं आदरणीय डॉक्टर यादव साहेबांच्या मार्गदर्शन आणि डॉक्टर आदित्य साखरे सरांचा पुढाकार यामुळे एकशे एकवीस angiography मोफत Barshi तालुक्यातील रुग्णांच्यासाठी म्हणून हॉस्पिटलच्या वतीनं करण्यात आल्या होत्या आणि त्याची वचनपूर्ती आज या ठिकाणी संपन्न होते. या कार्यक्रमासाठी ऑनलाईन उपस्थित असलेले धाराशिवचे जिल्हाधिकारी सचिन ओंबासे सर यांच्या कार्यबाहुल्यामुळे त्यांनी एक दहा वाजताच निरोप दिलाय की मी उपस्थित राहू शकत नाही, तरी देखील त्यांनी उपस्थिती या ठिकाणी दर्शवली. त्याचबरोबर विशेष करून ज्यांची angiography संपन्न झाली असे नातेवाईक यांनी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपल्या या ठिकाणी मत व्यक्त केलं. निश्चितच हॉस्पिटलच्या माध्यमातून कर्मवीर मामासाहेबांनी ज्या उद्देशाने हे hospital सुरू केलं होतं की गोरगरीब आणि ज्यांची अवस्था किंवा ज्यांची परिस्थिती नाही अशा व्यक्तींसाठी म्हणून अतिशय उत्तम अशा पद्धतीच्या सर्व आरोग्य सुविधा हॉस्पिटलच्या माध्यमातून द्याव्या आणि त्याच्याच माध्यमातून आदरणीय यादव साहेब हॉस्पिटलचे, त्यानंतर मेडिकल सुपरिटेंडंट आदरणीय जगताप सर यांनी या सर्वच लोकांच्यासाठी म्हणून अतिशय उत्तम उत्तम सुविधा पुरवण्याचा सातत्याने प्रयत्न सुरू आहे. आताच यादव सरांनी सांगितलं की यापुढेही जाऊन आपल्या जिल्ह्यामध्ये अतिशय उत्तम पद्धतीचं एक hospital लोकांच्यासाठी कमी कालावधीमध्ये आपण परत एकदा सर्व सुविधा या ठिकाणी पुरवण्याचा प्रयत्न करतोय.